नमस्कार मित्रांनो, Positivevibesrasikaborse या चॅनलवरती आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि दरवेळेस आपण वेगवेगळ्या विषयांवरती बोलत असतो. आज सुद्धा एका crystalची माहिती मी तुम्हाला देणार आहे, ते आहे crystal bracelet. तर तुम्हाला माहितीच असेल की क्रिस्टल्स हे आपल्या शरीरातील ऊर्जा वाढवतात, शरीरातील आपली ॲक्टिव्हिटी लेवल वाढवतात. crystal हे खूप मदतगार ठरतात आणि त्याचबरोबर ज्या वेळेला तुम्ही एखादं crystal धारण करता, स्वतःच्या शरीरावरती धारण करता, तर तुमच्यातली जी ऊर्जा असते, जी ॲक्टिव्हिटी लेवल असते, ती ग्रोथ होण्यास इथे सुरुवात होते. तर आज मला स्पेशली तुम्हाला एका वेगळ्या crystalबद्दलचीच माहिती द्यायची आहे. तर हे एक 7 चक्र क्रिस्टल्स जे असतं, तर ते तुम्ही जेव्हा शरीरावरती धारण करता, ते लाईक braceletच्या रूपात असेल किंवा पेंडंटच्या रूपात असेल, कसंही, पण ज्यावेळेला हे क्रिस्टल्स तुमच्या शरीरावरती धारण केले जातात, तर त्यावेळेला तुमच्यातली जी एक आत्मीय ऊर्जा आहे ती वाढण्यास सुरुवात होते, स्वतःची कॉन्फिडन्स लेवल वाढू शकते. आणि अशाच प्रकारे आजचं जे crystal आहे ते स्पेशली स्टुडंट्स करता आहे, म्हणजे स्टुडंट्स, विद्यार्थी, विद्यार्थ्यांचा अभ्यासामध्ये लक्ष लागावं, अभ्यासामध्ये एकाग्रता लेवल वाढावी त्यांची, मग ते भले स्पोर्ट्स खेळत असतील किंवा अन्य काही विषयामध्ये किंवा कला क्रीडामध्ये असतील, अभ्यासामध्ये त्यांचा हा जो कॉन्फिडन्स आहे हा वाढावा, ह्याच्यासाठी एक bracelet आज मी तुम्हाला इथे सांगणार आहे आणि ह्याला म्हटलं जातं study bracelet. So तुम्ही इथे पाहू शकता ह्याच्यामधले जे हे क्रिस्टल्स आहेत ह्याला एक विशिष्ट गुणधर्म आहेत. तर हे bracelet हे जेव्हा आपण आपल्या मुलांसाठी त्यांच्या हातामध्ये जेव्हा धारण करायला देतो, तर तुम्हाला एक 21 डेज नंतर त्याचा एक वेगळा इफेक्ट जाणवायला सुरुवात होतो. मुलांमध्ये जी माइंडची स्थिरता हवी आहे, मनाची स्थिरता, मनाची एकाग्रता ही वाढायला सुरुवात होते. कारण क्रिस्टल जसे तुमच्याशी कनेक्ट होतात तशी ती पॉवर तुम्हाला मिळायला सुरुवात होते. तर असा हा गुणधर्म आहे. ज्या विद्यार्थ्यांचा अभ्यासात लक्ष लागत नाही, एकाग्रता होत नाही, तर त्यांनी हे bracelet वापरायला नक्कीच काहीच हरकत नाहीये. त्याचा झाला तर खूपच छान बेनिफिट तुम्हाला मिळणार असतो. आता ह्या क्रिस्टल्सचे वापरायची एक पद्धत आहे. ज्या वेळेला तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन करता त्यावेळेला तुमच्या विद्यार्थ्याचं, तुमच्या मुलाचं नाव आणि त्यांची जन्मतारीख ही आम्हाला द्यावी लागते, जेणेकरून आम्ही त्या नावावरती आणि जन्मतारखेवरती हे bracelet सिद्ध करून पाठवून देतो. आता अशा प्रकारे जेव्हा तुम्ही हे वापरायला सुरुवात करता तर रेग्युलर वापरामुळे काय होतं, ते क्रिस्टल्स आपल्याशी कनेक्ट व्हायला लागतं, आपल्या माइंड आणि बॉडीशी ती ऊर्जा कनेक्ट होते, आपल्यातली ग्रोथ व्हायला सुरुवात होते, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट व्हायला सुरुवात होते. अशा प्रकारे क्रिस्टल्स खूप कारागीर असतात, प्रत्येक crystalला त्याचं एक वैशिष्ट्य आहे. म्हणूनच अशा प्रकारे हे जे बनवलेलं bracelet आहे हे पूर्ण एनर्जाईज करून तुमच्या घरी, तुमच्या ॲड्रेसवरती हे तुम्हाला पाठवलं जातं, तेही तुमच्या नावावरती आणि जन्मतारखेवरती सिद्ध करून. सो ज्यांना study bracelet किंवा विद्यार्थ्यांच्या अभ्यासामध्ये पारंगतता हवी आहे, ग्रोथ हवी आहे, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट हवी आहे, तर त्यांनी हे bracelet नक्कीच धारण करायला सुरुवात करावी.
जर तुम्हाला हे bracelet हवं असेल तर तुम्ही आमच्याशी नक्कीच संपर्क करू शकता. डिटेल्स तुम्हाला खालती बॉटम लाईनला दिसतच आहेत, त्याप्रमाणे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण तुम्ही याची माहिती पाहू शकता. असेच काही छान छान व्हिडिओ अजूनही पुढे येणार आहे. तोपर्यंत चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, thank you so much.